पर्याय. यूट्यूब समुदाय यूट्यूब निर्म शेअर कॅमे माय कॅम री ग्री आणि समु ड्रॅग बंद. तुम्ही या लाईव्ह चॅटचा सहभागी स थेट 20 0 ला चॅट ने श कॅ कॅप आणि सह ड्रॅग पर बंद. मेसेज बटन निवडले. बटन नि मेसेज बंद. सम थेट चौथी 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या भावांनो, सर्वांनी पटापट लाईव्ह वरती या. थोडा वेळ या लाईव्ह वरती भावांनो.
0 आता पाहत आहेत 1 लाईक.
तर थोडासा पाऊस पण होता आमच्याकडे, म्हणजे सॉरी, लाईट चालू आहे, म्हणजे केबल टाकणं चालू आहे आमच्याकडे.
1 आता पाहत आहेत 1 लाईक.
म्हणजे 3 दिवस सारखे 3 दिवसापासून आमच्याकडे मेन लाईनीचा वायर चालू आहे, मोठा केबल आहे. हा.
लाईव्ह श चॅट पर्याय. शेअर चॅट श त चॅट श म कॅ र आणि थेट 1 मिनिट. 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
तर सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
2 थेट आणि कॅ श चॅट श त ला 0 आता पाहत आहेत 1 लाईक. 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
कमेंट करा पटापट आणि चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. तर ते काय आहे ना, सतत चार्जिंग कसं नाही राहू राहिले आपल्या मोबाईलमध्ये, लाईटचा पण प्रॉब्लेम चालू आहे. म्हणलं चला थोडा वेळ आपले मित्रमंडळी म्हणत असेल तर आपले दिलीप दादा लाईव्ह का घेत नाही, काय नाही.
श सागर मुळ नियंत्रक नमस्कार भाव बटन.
नमस्कार नमस्कार सागर बुवा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<clears throat> माझा व्हिडिओ तुम्ही ऐकत असाल ना भाऊ? नाही जरी लाईव्ह घेतली तर तुम्ही माझा व्हिडिओ तरी ऐकत राहा भावांनो, कारण की ना आमच्याकडे मेन केबल येत आहे, मेन लाईन येत आहे.
तर ते लोक केबल टाकत आहे आमच्याकडे, मोठा वायर.
सागर मुळ नियंत्रक, खूप दिवसांनी भेट झाली बटन.
हो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप दिवसांनी कसं, काल परवा तर भेट झाली आपली सोमवारी, रायतूर रविवारी.
हर्षू नियंत्रक, हाय सर बटन.
हाय, नमस्कार हर्षू, खूप खूप स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती, माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हर्षू नियंत्रक, लाईक डन बटन.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
सागर मुळ नियंत्रक, लाईव्ह येत जा रेग्युलर भाऊ बटन.
रेग्युलर यायला भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला काय सांगू, 2-3 दिवसापासून आमच्याकडे केबल टाकणं चालू आहे मेन लाईनीचं. तर ते काय होऊ राहिले ना, तर दुपारी लाईव्ह घ्या म्हटलं 3 वाजता, पण चार्जिंगच टिकत नाही आणि लाईट रात्री लगेच संध्याकाळी 6ला येते किंवा 8ला येते कधी कधी.
चॅट पर्याय ने शे माय श ने चॅट सागर मुळ नियंत्रक, 2 दिवस आलो मी नाही आलो बटन.
हो हो.
सूचीमध्ये आहे 7 चॅट पर न श कॅ म आ स थेट 4 3 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन मेंबरला विनंती आहे.
थेट आ कॅ म कॅ श ने चॅट हर्षू नियंत्रक, जेवण झालं का बटन.
हो, जेवण झालं भाऊ.
सूचीमध्ये आहे 8 आयटम.
अंड्याची भाजी होती, अंड्याची भाजी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सागर मुळ नियंत्रक, बाकी झाले का जेवण बटन.
हो, झाले ना भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणजे अंडा फंडा पाहिला ना. काल वट सावित्री पौर्णिमा होती, वट सावित्री पौर्णिमा तर काल काही खाल्ल्या गेले नाही. आज अंडा फंडा होता आपला.
सागर मुळ नियंत्रक, बा चांगलं आहे भाऊ बटन.
ओके ओके, हो ओके भाऊ.
सक्रिय हर्षू नियंत्रक, बर बटन.
हो ना.
हर्षू नियंत्रक बटन.
मी ठीक आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय होतं ना सागर दादा, तुम्हाला सांगू का हर्षू, ते व्हिडिओ मी लाईव्ह घ्यावं 2-3 दिवस, पण ते नाही रेग्युलर दुपारून, म्हणजे आमच्याकडे 9 वाजल्यापासून लाईट जाती, तर 10 वाजल्यापासून तर रात्री 8ला येते. आज बरं लवकर आली 6ला.
सतीश सहाने, हॅलो हॅलो दादा बटन.
हॅलो सतीशराव, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे सतीश साने साहेब? लाईव्हला लाईक करा, लाईक केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. 19 1चा टप्पा तुम्ही पार केला आहे, आपण टप्पा पार केलेला आहे. करत राहा भावांनो शेवटपर्यंत.
चॅट पर्याय ने म कॅ आ थेट 5 मी 5 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाईक करा लाईव्हला सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन मेंबरला विनंती आहे.
5 थेट स आ कॅ मा कॅ चॅट सागर मुळ नियंत्रक कुठे आहेत बाकी सगळे बटन सूचीमध्ये आहे 14 आयटम.
आता येतीलच. थोडं 10-15 मिनिटच घ्यायचंय भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
उद्या आपली लाईव्ह बघू घ्यायचंय का इथं, कारण की लाईटचा प्रॉब्लेम चालू आहे, म्हणजे लाईट फिटिंग चालू आहे आमच्या गावामध्ये.
रावण बकासूर जय शिवराय बटन.
जय शिवराय रावण बकासूर, खूप खूप स्वागत आहे भाऊ तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सतीश सहाने लाईक डन दादा बटन.
धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट ने श कॅ मा कॅ आ स थे स 12 आता पाहत आहेत 3 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावानो.
थेट आणि री कॅ ने चॅट हर्षू नियंत्रक वॉच टाइम किती झाला बटन सूचीमध्ये आहे एक.
1172.
सागर मुळ नियंत्रक नाही थोडे बोले की बरे असते आणि थोडे टाइम साठी येत जा लाईव्ह बटन.
दादा ते काय ना लाईनच नाही राहत ना हो आमच्याकडे.
सक्रिय करण्यासाठी डबल हर्ष सतीश सहाने दादा तुमचे जेवण झाले का बटन.
हो भो, अंड्याची भाजी खाल्ली भो सहाने साहेब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हर्षू नियंत्रक ओके बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे ना माझे व्हिडिओ ते डिम गॅप पडू राहिला मधामध्ये लाईव्हचा, तर कमी होतोच चाललं रे. ते काय ना आमच्याकडे लाईटच टिकून नाही राहिल्या.
चॅट श कॅम सम मा कॅ ने चॅट रावण बकासूर हर्षता ताई नमस्कार जय शिवराय बटन सूचीमध्ये आहे 22 आयटम.
हर्षिताताई नमस्कार, जय शिवराय. रावण बकासूर म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
12 लोक ICC वरती भावांनो, तर सर्वांनी लाईक करत राहा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
सागर मुळ नियंत्रक हा हा लाईटचे मोठे प्रॉब्लेम आहे बटन.
हो ना, ते नाही नाही तर मला का लाईव्ह या वाटत नाही का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा मी व्हिडिओ अपलोड करून ठेवलेला आहे सर्वांसाठी, तर ते व्हिडिओ बघत राहायचा तुम्ही. ते मोठा लाईन मेन लाईनीचा केबल बसून चालू आहे भाऊ.
हर्षू नियंत्रक हर्षदा आहे मी हर्षता दुसरी आहे बटन.
हो का?
बाबूभाई भाऊ तू दिसत नाही बटन.
नाही दादा, मी लाईट बंद करून ठेवलेला मुद्दाम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते ना काय ना किडे परेशान करतात, कुरकुर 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 कुरकुर. यार त्यांचा लय प्रॉब्लेम असतो किड्यांचा.
धीरज हॅलो दिलीप भाव बटन.
हॅलो धीरज भाऊ,
सतीश सहाने धीरज हॅलो दिलीप भाव बटन.
कसे भाऊ धीरज भाऊ? खूप खूप स्वागत आहे तुमचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईव्हला लाईक करा दादा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सतीश सहाने तुम्ही दिवसाला लाईव्हला येतात का बटन.
हो येत असतो ना दादा 3 वाजता, पण काय झालंय ना आपलं ते लाईटचा प्रॉब्लेम आहे ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट परि शे कॅप मा कॅ आणि कॅ मा कॅप श ने चॅट बाबूभाई पाऊस चालू आहे का नाही बटन सूचीमध्ये आहे 28 आयटम.
हो मग पाऊस पडला होता भाऊ, थोडासा पडला भुरभुर म्हणून.
सक्रिय करणे चॅट ने श कॅ म कॅ र आणि स थेट 9 7 आता पाहत आहेत 5 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. 7 लोक आहे.
9 थेट 8 री कॅप म कॅप शे ने chat. Ravan Bakasur hand green crystal ball.
Thank you भाऊ, thank you, thank you.
Hand green crystal Ball hand green crystal ball. Babubhai मगे कोण आहे आई बटन.
हा, आईच होते.
साहिल हर्षू आहे वाटत बटन.
हो, आहे ना भाऊ.
धीरज किती वेळ लाईव्ह काटा बटन.
मी 3ला घेत असतो आणि का 8ला, सकाळी 7ला, सॉरी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. साहिल कशी आहे हर्षू बटन.
कशी आहे हर्षू?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हर्षू नियंत्रक हो बटन.
हो.
हर्षू नियंत्रक हॅलो साहिल दादा बटन.
हॅलो साहिल दादा.
Ravan Bakasur face voice music.
Thank you भाऊ, thank you.
Sahil कशी आहेस हर्षू बटन.
कशी आहेस हर्षू, साहिल म्हणतोय.
सक्रिय करण्यात हर्षू नियंत्रक मी छान, तू कसा आहेस बटन.
मी छान, तो कसा आहे?
Ravan Bakasur person voice Satish Sahane भाई दादा जातो मी, बाय बाय बटन.
Thank you भाऊ, thank you. ओके भाऊ.
अमोल दांडगे 143 बटन.
या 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 या. या अमोलच लाईन बंद करू आमच्याकडे.
सक्रिय करण्यासाठी डबल
या अमोल, ह्या अमोल दांडगे हा हा लाईट बंद करतोय. हिच्या हातातच सगळं काही.
साहिल मी छान आहे बटन.
मी छान आहे.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे अमोलच सांगतो की केबल आथरा, गावाकडे रेलगावची लाईट बंद करून टाका.
चॅट हर्षू नियंत्रक बर बटन.
बर.
साहिल लाईव्हला येत जा दिलीप दादाचा बटन.
लाईव्हला येत जा दिलीप दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
येते ना लाईव्हला येते की हर्षू, माझ्या लाईव्हला येत असते रे भाऊ.
चॅट पर्याय
येते माझ्या लाईव्हला.
कॅ आणि सब थेट 10 5 आता पाहत आहेत 6 लाईक.
तो अमोलच बंद करतो बरं का आपला अमोल दांडगे लाईट बंद करतो तो आमच्या गावातल्या.
थेट 8 कॅप मा शे ने चॅट साहिल तेवढंच छान वाटत बटन.
तेवढंच छान.
अमोल दांडगे 143 नियंत्रक हर्षू ही बटन. हर्षू नियंत्रक मी येते तेव्हा तू नसतो बटन.
हर्षू, हाय. मी येतो तेव्हा तू नसतो.
सक्रिय Amol Sahil Ravan Bakasur person
Thank you, thank you.
Person blue.
ह्यो रावण बकासूर दादाच बंद करतो काय करू आमच्याकडे लाईन लाईनी, कारण की ना तो दादा म्हणतो, त्या दादाला वाटत असेल दिलीप दादाने आपल्याशी बोलू नये असं.
साहिल मी आता पण कामावर आहे बटन.
मी आता पण कामावर.
महादेव जाधव बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्कार महादेव जाधव दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. चॅनलला सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
हर्षू नियंत्रक हो का बर बटन.
हो का बरं.
साहिल अजून कोणाचा लाईव्हला येतेस का बटन.
अजून कोणाच्या लाईव्हला येतेस का?
महादेव जाधव बटन.
अरे काय म्हणतो महादेव, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
हर्षू नियंत्रक नाही बटन.
नाही.
अमोल दांडगे 143 नियंत्रक मी काय वायरमन आहे काय बटन.
हो, तूच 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 लाईट बंद करतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुला वाटत असेल दिलीप दादाने आपल्या लाईव्हला बोलू नये आपल्याशी. आता काय सांगा भाऊ, तूच तूच मंत्रिपदामध्ये आता.
हर्षू नियंत्रक कुठेच नाही जात बटन.
कुठेच नाही जात.
साहिल, काकी कशी आहे?
काकी कशी आहे?
रावण बकासूर fest voice speaker.
Thank you thank you.
Mahadev Jadhav button. Harshu नियंत्रक, फक्त दिलीप दादानाच सबस्क्राईब केल मी बटन.
फक्त दिलीप दादांना सबस्क्राईब केले मी.
सक्रिय कर. साहिल, हर्षू बाकी सर्व कसे आहेत बटन.
हर्षू, बाकी सर्व कसे आहे?
महादेव जाधव बटन. हर्षू नियंत्रक, मस्त आहे मम्मी बटन.
मस्त आहे मामी.
हर्षू नियंत्रक, ठीक आहे.
ठीक आहे.
लेटेस्ट जाधव, दिलीप दादा झालं का जेवण तुझं बटन.
हो, झालं ना दादा, लेटेस्ट दादा, जेवण झालं माझं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
अमोल दांडगे 143 नियंत्रक, हर्षू मला बोलत नाही काय बटन.
हर्षू मला बोलत नाही का? थांब रे दादा.
साहिल face red heart Latest Jadhav, Dilip दादा तुमच्या इकडे पाऊस आहे का बटन.
Thank you भाऊ, thank you. हो, पाऊस आहे ना भाऊ, थोडा पाऊस झाला.
सक्रिय करण्या हर्षू नियंत्रक, बोला अमोल दादा बटन.
बोला अमोल दादा.
साहिल, हर्षू आता घरी जातो मी बटन.
हर्षू आता घरी जातो मी.
चॅट पर्याय चॅट. हर्षू नियंत्रक, हो बटन.
हो.
चॅट श कॅम माय कॅ री आणि स थेट 13 2 आता पाहत आहेत, 6 लाईक.
तर थोडा वेळच लाईव्ह घेतो भावांनो मी.
ते थेट स आणि री कॅम मा कॅम शे निर चॅट. हर्षू नियंत्रक, हो बटन.
हो.
अमोल दांडगे 143 नियंत्रक, हर्षू आणि हर्षिता वेगवेगळे आहे का बटन.
हो रे भाऊ.
हर्षू नियंत्रक, हो बटन.
हा, खूप शांत आहे.
अमोल हर साहिल, हर्षू काकीला बोल साहिल विचारत होता म्हणून बटन.
काकेला बोल साहिल विचारत होता म्हणून.
सक्रिय हर्षू नियंत्रक, बर बटन.
बरं.
चॅट निर श कॅ आ स थेट 13 मिनिट 1 आता पाहत आहेत, 7 लाईक.
हम्म. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
2 आता पाहत आहेत, 7 लाईक.
थोडा 2 मिनिटं लाईव्ह घेतो बस फक्त. उद्या आपली सकाळी लाईव्ह घेईल मी.
हर्षू नियंत्रक, अमोल दांडगे 143 नियंत्रक, हर्षू नियंत्रक, हो बटन.
हो.
साहिल, हर्षू काकीला हर्षू ने रावण बकासूर, सकाळी किती वाजता असे लाईव्ह भाऊ बटन.
सकाळी 7ला घेतो भाऊ मी लाईव्ह.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मिलन खपरे, जय भीम बटन.
जय भीम मिलिंद दादा, जय भीम.
सक्रिय करण्यासाठी डबल. मिलन खपरे यांनी हॅलो म्हटले बटन.
कसे आहेत मिलिंद दादा तुम्ही? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सक्रिय करण्यासाठी डबल. साहिल यांनी हॅलो म्हटले बटन.
धन्यवाद धन्यवाद.
हर्षू नियंत्रक, किती आहे चार्जिंग बटन.
काय 70-73% झाले बाई, पण थोडा वेळ घेतला मी, कारण की ना आभाळ पण गडून राहिला आमच्याकडे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अमोल दांडगे 143 नियंत्रक, हर्षिता कुठे आहे मग बटन.
हर्षिता कुठे आहे? येईल रे भाऊ मग.
हर्षू नियंत्रक, जय शिवराय बटन.
जय शिवराय, जय शिवराय.
हर्षू नियंत्रक, काय माहीत मला बटन.
काय माहित मला.
सागर मुळ नियंत्रक, दिलीप भाऊ थोडा वेळ थांबा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थोडा काम आहे दादा मला, म्हणलं आलो होतो थोडा मी, येतोच मी थोड्या वेळानं.
चॅट पर्याय शेअर कॅम मा कॅ रि आ स थेट 15 2 आता पाहत आहेत, 8 लाईक.
सर्वांना बाय बाय मित्रांनो.
थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब कॅमेरा सुरू करा बटन. माय.